कराड शहरातील पाटण कॉलनीतील झोपडपट्टीवासियांच्या घरांचा प्रश्न मार्गी लावण्याबाबत एक आश्वासक पाऊल उचलले गेले आहे. पाटण कॉलनीतील आरक्षित जागेवरील पार्किंग हा उल्लेख काढून तेथे बेघरांची घरे असा बदल करण्याची मागणी कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान केली. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी याबाबत तात्काळ प्रस्ताव तयार करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे या लोकांना या जागेवर घरे मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. कराड शहरातील पाटण कॉलनीतील गेल्या 50 वर्षांहून अधिक काळ अनेक लोकांना झोपडपट्टीत राहावे लागत आहे. या झोपडपट्टीधारकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावून त्यांना हक्काची घरे मिळवून देण्यास आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी प्राधान्य दिले आहे. या दृष्टीने त्यांनी गेल्या आठवड्यात नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत या परिसराची पाहणी केली. तसेच झोपडपट्टी पुनर्वसनाबाबतचा प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे निर्देश नगरपालिका प्रशासनाला दिले होते. पाटण कॉलनीतील ज्या जागेवर गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्टीवासी राहत होते, त्या जागेची मालकी कराड नगरपालिकेकडे आहे. या जागेचे खुली जागा असे नामाभिधान करून पार्किंग करण्याचा फेरबदल महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाने 4 एप्रिल 2012 साली केला होता. वास्तविक या जागेवर दीर्घकाळापासून झोपडपट्टीवासीय राहत आहेत. त्यामुळे कराड शहराला झोपडपट्टीमुक्त करण्याचा दृष्टिकोन विचारात घेऊन या जागेचे पार्किंग आरक्षण बदलून बेघरांची घरे असे आरक्षण करणे शहराच्या विकासाच्या दृष्टीने संयुक्तिक आहे. त्या दृष्टीने याबाबतचा प्रस्ताव आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी दिलेल्या निर्देशानुसार कराड नगरपालिकेने राज्याच्या नगरविकास विभागास सादर केला आहे. याबद्दल प्रशासकीय पातळीवर तात्काळ कार्यवाही व्हावी अशा मागणीचे पत्र आमदार डॉक्टर भोसले यांनी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनादरम्यान मुख्यमंत्री नामदार फडणवीस यांना दिले. आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी याबाबत तात्काळ प्रस्ताव तयार करण्याचे आदेश संबंधितांना दिले आहेत. त्यामुळे पाटण कॉलनीतील झोपडवासियांच्या घरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली असून या लोकांना या जागेवर घरे मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. SK crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.